बातमी आहे कांद्यासंदर्भात. कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. येवला बाजार समितीत 200 ते 300 रुपयांनी कांद्याचे दर कोसळले. 2500 ते 2600 रुपये कांद्याला बाजारभाव मिळण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा असताना आता लोकसभा निवडणुकीनंतर ही येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरण झाल्याचं पाहावयास मिळालंय.
कांद्याचे भाव कालच्या निवडणूक झाली तर निर्यात उठवली. निर्यात उठवल्यानंतर नंतर कांद्याचे बाजार वाढले पाहिजे होते. त्याचे बाजार वाढले, त्या आणखी फरक कांद्याचे बाजार घसरलेले. शेतकऱ्याला एकरी 80-90 हजार रुपये खर्च येतो की कांदा हा 800-900 रुपये विकत असेल तर त्याचं काय परवडत त्याच्यामध्ये? हा मजुरी 500 का 600 रुपये माणूस मजुरी घेतोय. हा कांदा इकडे आणायला 1000 का 2000 रुपये खर्च येतो मार्केटला आणायला.
आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहे. सरकार म्हणतं कांद्याची निर्यात खुली आहे, पण या निर्यातीत जाचक अटी असल्यामुळे व्यापाऱ्यांना माल एक्सपोर्ट करण्यासाठी आणि खरेदी विक्री करण्यासाठी अटीमुळे परवडत नाही. त्यामुळे रोजचे रोज कांद्याचे बाजार घसरताना दिसत आहे. काल 1791 रुपयापर्यंत बाजार होते. आज कांद्याचा लिलाव सुरू असताना 1200 ते 1300 रुपये कांदे विकत आहे. म्हणजे या ठिकाणी 400 ते 500 रुपयांनी घसरण होत आहे. निवडणुका झाल्या तरी ही घसरण सुरू आहे. शेतकऱ्यांना 1 एकर उत्पादन घेण्यासाठी 1,25,000पर्यंत खर्च येत आहे.